एकच जिद्दीने पेटले राणे तुफान आले.
नाशिकला सह्याद्री कंपनीला
हम्म.
अरे बापरे, अरे तुम्ही पोहोचता कधी?
भेट देण्यासाठी जात असताना मध्येच काय झालंय की थोडा ट्रॉफिक आलाय, तर मी ट्रॉफिकमध्ये आम्ही अडकल्यामुळे ड्रायव्हर दादांनी ती गाडी थांबवली बघा आपली.
दोन वाजूला नाशिक.
तर ट्रॉफिक पूर्ण क्लिअर होईपर्यंत आपल्याला जाता येणार नाही.
निघले आता.
हम्म.
हे आपले बालूदादा आहे, खूप छान गाडी चालवतात, सर्वांच्या पुढं आपणच आहे, बाकी गाड्या सगळ्या आपल्या पाठीमागे आहे.
<laughs>
आणि आपण आता सह्याद्री फार्म पासून किती अंतर आहे आता?
दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर अंतरावर आपण आहे आणखी. आता सहा मिनिटं मॅपला दाखवतोय, म्हणजे आपण थोड्याच वेळात तिथं आपण आता पोहोचणार आहे.
हम्म.
ट्रॉफिक ही बाजूला झाली की आपण लगेच जाऊया.
हे दोन बॉल दोन
आणि आपल्या Pani फाउंडेशनचे तालुका समन्वयक आहे बघा आपल्या गाडीमध्ये.
मेमरी गेली.
तर हे आपले तालुका समन्वयक आहे माऊली, ज्ञानेश्वर माऊली विधाते, आणि ते सर्वांना कोऑर्डिनेट करत मागच्या गाड्यांना आता लीड करू लागले. मागच्या गाड्या आपल्या पाठीमागे आहे आणखी, आणि ट्रॉफिक जर कमी झाली तर आपण लगेच आता जाणार आहोत.